नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या ब्लॉगमध्ये. आणि आता मी आलो पालीला. ते गेल्या साखरपुड्याचा ब्लॉग टाकता ह्याच्या आधीचा, तर हा आता असेल तुमचा हल्दी हळद लग्न त्याचा ब्लॉग आहे, त्याच भावाचा आहे सगळं आता. पण आजचा दिवस म्हणजे उठण्याच्या आदल्या दिवशीचा दिवस आहे. आज केळवण आहे त्याचं, म्हणजे आज त्याच्या आवडीचं जेवण बनवणार, म्हणजे भावाच्या म्हणजे नवरदेवाच्या, तर ते त्याला आज देणार आम्ही. उद्या उठणं लागेल त्याला, मांडा विंडो समजा मांडा विंडो खाली आहे. ही आता ही बिल्डिंग आहे इथे. आणि इकडे पाठी ह्या साईडला इकडं सुधागड जे किल्ला आहे तो आहे इकडे पाठीमागं. म्हणजे आम्ही पालीला आहोत ना आता. आता आम्ही तुम्हाला दाखवतो म्हणजे केळवणाला कसं काय काय बनवलं आहे ते, आम्ही काय डेकोरेशन आहे, छोटा थोडाफारच बनवलं आहे ते दाखवतो तुम्हाला. तयारी चालू आहे जेवणाची उद्याची. सगळे इथं आले आता इथे. आम्ही बघा इथं डेको हा घर आहे इथे. हे बघा आतमध्ये बसलेलं आहे.
त्यासाठी आहे ना व्हिडिओ बनवून ठेवला कटकटच्या सकाळच्या जोत्याच्या.
हा बघा, हे नवरदेव बघा, काय काय नाही, लाज शरम नाही, काय नाही, कंटाळलाय कंटाळलाय.
सिंगल लाईफ आता डबल होणार आहे.
ह्या बघा दुसरा अजून डेकोरेशन चालू आहे. मला पुढं पूर्ण झालं दाखवतो. <laughs> कसं वाटते शेवटचे 2 दिवस?
झोप काढायची याच्यावर.
शेवटचे आमच्यासोबतचे 2 दिवस सांग आम्हाला.
काहीतरी वेगळं.
कसली भाजी आहे ती?
भांड्याची भाजी वाढले.
कुठे भांड्याची भाजी?
भांड्याची भाजी म्हणजे
गौरी कसली भांड्याची भाजी बोलते? भेंड्याची भाजीला कुठे आहे पण?
भांड्याची भाजी,
अरे पण भेंडा आहे तरी कुठं? भेंड्याची भाजी, भेंड्याची भाजी बोलते, भेंड्याची भाजी आहे तरी कुठं?
भांड्याची भाजी गरम होते, भांड्याची भाजी गरम होते, येते.
पण भेंड्याची भाजी आहेच ना अख्ख्या ह्याच्यात.
अरे भांड्याची भाजी शेगडीवर आहे, गॅसवर गरम होते.
हा डेकोरेशन केलेला नॉर्मलवाला, आणि हा ताट आम्ही सजवून ठेवलेला मस्त. त्यात 2 भाज्या 3 भाज्या होत्या, गुलाबजाम श्रीखंड इखंड आमचा.
थांब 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 थांब, घरात नको जाऊ, घरात नको जाऊ.
कॅमेरामन राहिला.
ह्याच्या पाठी राहा. हे थांब.
शाहू, तू स्टॉप, शाहू, तुला पॉज कर.
के अ करवल्याने आरती करायचा जा, चला.
नाही काय जमतं ते ना.
अ करवल्या दोन.
कुठला देऊ?
ही कसली आरती माहिती आहे ना?
अरे फोटो काढून काढून पण व्हिडिओ बनवतात ते आई.
केळवणाची. हा,
तू इकडे
केळवणाची महाआरती, केळवणाची महाआरती चालू आहे शुभमची.
मार.
मी हे भरवते.
शाहू पाटील.
Sorry bro. आता पण आरती झाली, नंतर एक गिफ्ट पण आला एकवीर आईचा फोटोचा. घे शुभम, मार, चल एक घास मार आणि मला सांग कसा आला.
बरोबर मग एक घास.
भरवलं मी. आम्ही काय, घे सुरुवात कर.
आम्ही गोड
पहिला गोड.
स्माईल एकदम. हा एकदम.
श्रीखंड कसा आहे?
गोड, एकदम गोड.
ए, साखर कमी आहे त्यात, साखर साखर कमी आहे.
हो. गुलाबजाम कसा आहे?
साखर जास्त आहे.
वा सायरा, श्रीखंड भरव आपल्याकडनं, दोघांकडनं भरव जा.
भरव.
भरव, एक चमचा भर आपल्या इथनं दोघां. मी पण हात लावतो.
नीट नीट नीट, असं फाकडे बिकडे.
माझा हात घे, घे भरव.
खाली बस, खाली बस.
बास भरवतस का ढोसतस काय समजत नाही.
बस.
या जा अक्का चमच्यानी संपवली.
परत आणून देतो.
श्रीखंड अख्ख्या चमच्यात संपवला, एवढा भरवला त्यांनी.
प्रेमच का वेगळं
दोघांना बरं.
प्रेमच.
केळवण उचलला, एक घास घालला. आता डायरेक्ट केळवणाला बाहेर,
तेलवण संपलं आता काय
डायरेक्ट ताट बाहेर उचलून, केळवणाचा डायरेक्ट ताट बाहेर आणलेला आहे.
जेवायला तुमचा.
तेलवण संपलं, तेलवण
आणि असं काय युट्यूबवर टाकू नको.
मग काय, आता तेलवण चालू आहे, केळवण संपला आता बाहेर, आता तेल लावून.
संपलं आणि तेलवण. हे आता वाढ. शाहू, बस, बंद कर.
हे बघा सगळी.
Please subscribe Nihal Karmat YouTube channel.
पाणी पाणी.
शाहू, Shahu blog.
Please subscribe Shahudas.
पाणी पाणी पाणी.
पाणी द्या, पाणी द्या.
पाणी.
हा दुसरा दिवस. आम्ही इथे बल्लाळेश्वर मंदिराच्या इथं आलेलो दर्शनाला. दर्शन झाला आमचा. इथे मस्त इथं कुपन काढायचे होते, इथे कुपन काढायचे हे होते, काउंटर आहे, तिथे कुपन भेटते. तुम्ही जायचं असेल तुम्ही काढू शकता. आणि हे बघा, हे 30 रुपयाला एक कुपन आहे, एक जणांचा 30 रुपये जेवण. जेवायला आणि चपाती, डाळ, भात आणि चवळीची भाजी आणि शिरा होता. जेवण मस्त होतं एकदम. आता आपल्या इथे मांडव स्थापना आहे, मांडव स्थापना करायची आहे. तुम्हाला दाखवतो मांडव स्थापना कशी असते. म्हणजे आता देव आणलेत, कुलदैवत आमचे, म्हणजे आम भावाचे आमच्या, तर ते तिथं आम्ही पूजा करणार त्याची. नंतर मग मांडवाचा एक कसा बांबू असतो, त्याला एक मांडव स्थापना आम्ही करणार त्याची. तुम्हाला दाखवतो कसं आहे ते पुढं, चला दाखवतो तुम्हाला. आता इथं हल्दीची तयारी आहे, उद्यासाठी, उद्याची तयारी आहे. इथं आता आमचा तो भाऊ तयार झाला आहे नाश्ता करायचा.
आता सर कामावर होतो ना?
भाऊ
आता कामावर होतो ना?
हा दाखवतो पूजेचा. हे बघ, आमच्या इथं भटजी आले. आता चालू आहे इथे. नंतर मांडव स्थापनेचं पण दाखवतो मला पुढे. ते चाललो आहे देवळात भावाला घेऊन, नवरदेवाला. हे एक भाई माझे काका आहेत, त्यांनी वाजवायला घेतलाय. सुरुवात व्हायच्या आधीच फुटलाय बोला आमचा भांडा. भांडा आधीच फुटला. हे बघा, मामा कुरड त्याच्यात.
चला तुम्ही पुढं.
आणि हे बघ त्या आणि
नाही बांधले.
उद्या केळी.
करवले आहेत सगळ्या. आणि
आता.
आता हे नवरदेवाच्या वरती असा छत म्हणजे अंतरपाट टाईप असतो तो, तो धरायला लागतो. नवरदेव येणार ना आता, आता आत्या आणि मामा वाटते जाणार त्याच्यातनं देवळात. त्या देवळात गेलो की ते तिथं पूजा इजा होणार. तिथे पूजा झाली की पुढे दाखवतो मला. बघा इकडनं आलो आता गोल फिरून. आता इकडनं पुढं आम्हाला या गल्लीतनं जायचं आहे. इकडनं तर देवाला ते समोर यायची नाही, असं गोल फेरी मारून यायचं आहे. म्हणून इकडनं आलो. हा म्हणजे इकडं ते विहीर आहे वाटते. इथं विहिरीजवळ काहीतरी करायचं, म्हणजे पूजा इजा करायची असं. हे जवळ देवीचं स्थान आहे. इथं आता तुम्हाला पूजा करतात तिथे. आंब्याचं एक फांदी असते आंब्याची, तिथं ते आता स्थान आहे देवीचे. इथं पूजा करतात तिथं आता.
गेला ना कोण? सुने सांगितलं साला.
ढोल फुटला म्हणून आम्ही आता स्पीकर आणलाय. त्या स्पीकरवर गाणी लावल्यात. आणि आता देवळात आलोय. इथे बापूजी महाराज म्हणून देऊळ आहे. तिथं आता आलोय. तिथं ते त्या झाडाची पूजा केली आम्ही. तिथं पूजा केली. आता इथनं आम्ही आता सगळं इथं परत हे पाया बिया पडणार. हा देऊळ आहे इथे बापूजी महाराज म्हणून आहे इथे. इथं पाया पडणार. इथंच ते देवी बसते या इथं.
कुठलं देव आहे?
एवढी पब्लिक आहे. होय, नाचतायत नाच. हे फांदी ती आता इथं आम्ही खांब्याला ह्या लावणार, म्हणजे मांडवाचा खांबा आहे तिथे लावायचा आता. आता ती पूजा होणार, मांडव स्थापना आहे. तुम्हाला दाखवतो ते कसं आहे.
दोन असे आंबा.
त्याला आता फेणी लावणार, कापड फेणी असते आणि तो नारळ ठेवणार तिथे.
नाही, इथे दोन लागतील ना हे आंबा उभं.
हे बघा वडील
इथे दोन लागतील ना? ओनर बोलते.
फॅमिली बसले शुभमची, आत्या, मामा, शुभम. आता इथं पूजा होईल सगळी मांडव स्थापना. त्याला आंघोळ घालतात, उटणा लावून झालेला आहे, आता त्याला आंघोळ लावतो.
बनेल काढली तर चालेल ना?
आमचा चाललाय प्लॅन गार पाणी टाकायचं त्याच्या अंगावर. सायरजने आणला गार पाणी. आता ग्रूम टू बीचा सेलिब्रेशन चालू आहे. केक आणला आम्ही, तर केक कापतो. तर आता सगळे आलेत, सगळे मित्र आलेत, आम्ही मित्र भावंड आहोत सगळी. कापून घेतो आता, कापून घेतो.
ए फोटो श्वास आत घेतल्यावर.
<laughs> सुप्रभात भावांनो, हा दिवस तिसरा आहे इथं आल्यापासून. आज हल्दीचा दिवस, आज हळद आहे. आता आम्ही भावाला देवळात घेऊन जातोय, देवळात. तर तुम्हाला दाखवतो पुढे कसं काय आहे ते, आणि तुम्ही पाहू शकताय बघा कसे वाटतात कुर्ते ते, मस्त वाटते ना कुर्ते. आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये करा, कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला आता दाखवतो भाव तयार झालेला. ओ हो, सायराज आला, सायराज. कुर्ता कुठं आहे?
कुर्ता इकडं.
चप. वहिनी, वहिनी साहेब,
काय पाहिजे घेता?
मम्मी, माझी मम्मी बघा.
हा मग जा पाणी वर जा. हा काय बोल नाही जा. जा, जा, घे जा बालकी.
हो नवरदेव, how the जोश?
Yes boss.
कैसा लग रहा?
लाव ग आधी तू, नंतर बघ.
अरे टोपी कुठे? त्यांचं डोकं कुठे?
टोपीवर बांधायचं आहे?
बस.
टोपीवर बांधा का डोक्यावर बांधा?
साठी आम्ही देवळात चाललोय. देवळात आल्यावर आम्ही इकडे पुढे येऊ. परत घरी येऊन मग हे 5 जणी इथं घरात हळद लावतो. खाली बघ, खाली बघ. देवळात आलो मग चावी विसरलो घरी. आता पप्पा आणायला गेले चावी. तोपर्यंत स्पीकरवर नाचताय. येऊन दे ना.
खंजीर पहिला खंजीर पण खाली ठेवायचा नाही.
बाबा दोन्हीकडे नाही आम्ही.
बुट पण आपल्या माणसांकडेच दे.
आणि कसली बुट?
त्याची शू बुट.
कधी?
उद्या.
लग्नाची?
मग
उद्या लग्न कुठं?
अरे ह्याच्यात एक एक रुपये दोन होते.
उद्या कुठे मग 2 दिवसांनी लग्न.
ह्याच्यात होते पैसे.
आपला भाऊ आहे शोध सांभाळायला.
मग उद्या तिकडे गेला ना, उद्या मेन असतं.
ते पण ठेवतो.
तिथं आपण बरोबर असतो.
आलो आम्ही आता इथं हळद लावणार होत्या अंगाला. 5 जणी लावतील, नंतर मग पाहुणे येते ती लावतील.
हळद आणि हे वेगवेगळे.
ग्लास का?
आता हे अंगाला लावा.
आपल्या घरातला कोण असेल ना तर मी खंजीर तू कुठं?
ही आजची 2 दिवस लक्षात ठेव, आजचा आणि उद्याचा.
नाही, आज जाऊ दे, उद्या आज आपलीच आहे.
खंजीर पण आज खंजीर शोधून जाऊ शकत नाही.
निकिता, इकडे बघ.
पैसे नाही द्यायला, पैसे नाही कोणाला द्यायला त्यांना.
कॅश नाही कोणाकडे.
हे स्कॅनर तुला स्कॅनर स्कॅनर स्कॅनर.
ए, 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 सुंदर गोरी अशी ना काळी आहे. काय नुसती काळी पडली. मला मला होऊन द्या, होऊन द्या. अरे मला की होऊन दे, होऊन दे.
शुभम, हात गायब असं.
इकडे बघा. ए, शुभम गांधी. शेवसळ आहे.
या शेव उसळचे स्पॉन्सर बाय विनोद कर्मा.
ते आता उपास सोडतायत. नवरदेव वडे सोडत आहे त्याला तेलामध्ये. आता हे वडे आमचे ते टाकायला लागतात असे. आणि असं असं केल्याने ए बायकोचे रे शुभ प्रॅक्टिस करायची आहे तुला, नंतर तुलाच करायचं जेवण, नंतर तुलाच जेवण करायचं आहे. ए शुभम, तुला नंतर तुला जेवण करायचं आहे. हा? मला सगळे येतं बाबा.
माझ्याकडे या प्रॅक्टिसला.
मला मॅगी बनव, मला मॅगी बनव. सगळ्यांच्या नावात आहे. घ्या घ्या, ह्याच्यात नाही घ्या वाडग्यात ना.
मला आतमध्ये याला पण लावू शकतो आतमध्ये. आता काय नाही.
लाव लाव, त्याचा आतमध्ये काळा आहे, त्याचा हृदय काळा आहे आतमध्ये. लाव तू.
अरे मला तो तो धर, तो अरे तो हात धर. सोड सोड.
अरे आवडा.
मला पण झालं तुम्ही.
तू घे ना मग.
सगळ्यांना लावायला सांगतोय मगासपासून.
धर धर टाक. ए, लाव ओयलो आवड्याला लाव. साला झाडा आला बारीक झाला झाला ते लात घाल साल्याच्या, लात घाल. ए ए ए ए हळद लावा अंगाला
प्रॉपर नाही रे लावलीस तुम्ही.
ए शर्ट टी शर्ट मध्ये.
लाव तो माको चड्डीत टाक त्याच्या.
मामाची हळद आहे मामाची.
मामाची हळद टाक ते.
मामाची हळद आहे मामाची.
टाक अंगात.
ह्याच्यानंतर बँजो बंद झाला. आम्हाला उद्याची तयारी करायची होती. मग आम्ही गेलो वरती, झोपलो इपलो. दुसऱ्या दिवशी लग्नाची तयारी करत.